कोल्हापूर जिल्ह्यातला जवळपास अर्धा भाग पुराच्या विळख्यात सापडल्यामुळे तिथलं जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. सुरक्षा यंत्रणांकडून नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. मात्र धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पूरपरिस्थिती आणि पावसामुळे आपत्तीग्रस्त नागरिकांना तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याच्या तसंच अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गाबाबत कर्नाटक प्रशासनाशी समन्वय ठेवून नियोजन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. नीती आयोगाच्या बैठकीला रवाना होण्यापूर्वी त्यांनी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून पूरपरिस्थिती, पावसाची सद्यस्थिती आणि मदत तसंच बचाव कार्यासंदर्भात माहिती घेतली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजी आणि शिरोळ भागातल्या पूरस्थितीचा आढावा घेतला. कुरुंदवाड, नृसिंहवाडी या भागातल्या 50 कुटुंबियांचं स्थलांतर झालेल्या निवारागृहात जाऊन त्यांनी तिथल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी आवश्यकता पडल्यास जिल्हा वार्षिक योजनेतल्या निधीमधूनही पूरग्रस्तांना मदत करू असं आश्वासन मुश्रीफ यांनी दिलं. शिरोळ तालुक्यातही आतापर्यंत 5,000पेक्षा जास्त कुटुंबियांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यामध्ये NDRFची 2 पथकं तसंच भारतीय सेनेचं पथकही मदतीसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. NDRFचं एक पथक कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यात तर एक पथक निळेवाडी गावात रवाना झालं आहे. राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आले आहेत.